नमस्कार मित्रांनो, मी Bhushan Ramesh mahajan Nashik. आज आपण प्रत्येक धार्मिक विधी जो काही करत असतो त्या धार्मिक विधीमध्ये शास्त्र प्रमाण का असतं, शास्त्राचं प्रमाण मागितलं जातं किंवा प्रमाण अंतर्भूत असलेलं कर्मच यशस्वी होतं, फलद्रूप होतं असं का असतं आणि शास्त्र प्रमाण ठेवूनच कर्म का करावं याविषयी आपण बोलणार आहोत. मित्रांनो, आपण बघायला जातो की धार्मिक विधी केले जातात पण त्यामधून फलनिष्पन्नता होत नाही असं काहींचं म्हणणं असतं. मग ते का असतं त्याविषयी आपण बोलू. तर शास्त्र प्रमाण धरुणी पुढती जे काही कर्म, जो काही विधी करत असतो आपण, तो विधी करत असताना तो शास्त्र मान्य आहे का, शास्त्र प्रमाणित आहे का, असा जर असेल तर कर्म करुणी फलप्राप्ती, असंच कर्मातून फलप्राप्ती होत असते. जे शास्त्राला अनुसरून कर्म केलं जात असतं, शास्त्रानुसार कर्म केल्यावर फलप्राप्ती होते. मग शास्त्र म्हणजे काय, तर उहापोहे चर्चेने निष्पन्न निघे न निघे. त्या कर्माविषयी, त्या विधीविषयीची चर्चा किंवा उहापोह करून त्या कर्मातलं निष्पन्न काहीच होत नाही. प्रमाणसहित शास्त्र सिद्धमते, त्या कर्मा अनुरूप जर शास्त्रात प्रमाण असेल तर सिद्ध असेल तर त्याचप्रमाणे त्या मतीने आपण जर कर्म केलं तर त्यातून फलप्राप्ती निश्चित होणार आहे. मग शास्त्र प्रमाण तर आपल्याला मिळालं, त्या प्रमाणावरती आपली श्रद्धा ठेव श्रद्धा ठेवून कर्म केलं पाहिजे. प्रमाण मिळालं पण आमची त्याविषयी श्रद्धाच नाही असं असेल तर मग त्यातून सिद्धता होणार नाही, ते कर्म सिद्ध होणार नाही. कारण शास्त्र प्रमाणभूताबरोबर तुमची त्या प्रमाणावर, त्या विषयावर, त्या कर्मावर श्रद्धा देखील पाहिजे. श्रद्धा विरहित कर्म केलं तर कर्मामध्ये न्यूनता येते आणि शास्त्र प्रमाणभूत आणि श्रद्धा असेल तर मग त्या कर्मामध्ये कुठलीही न्यूनता, अल्पता राहत नाही, फल निष्पन्न होतं आणि ते प्राप्त देखील होत असतं. आणि शास्त्र मूळ बुद्धीच्या परिघा बाहेर आहे. आपल्याला शास्त्र आकलन झालं असं कोणी म्हणू शकत नाही, कारण या जन्मात पुरे पडणारं ते शास्त्र नाही. शास्त्र हा विषय इतका गहन आहे की मला सगळं शास्त्र कळालं आहे, सगळं मला शास्त्र येतं असं कोणी म्हणू शकत नाही. शास्त्र अथांग आहे, पण आपल्या कर्मापुरतं का होईना ती माहिती मात्र आपल्याला पाहिजे. कारण श्राद्ध शास्त्र हे काय आहे मित्रांनो, तर ऋषी द्रष्टे तेथून निघाले. हे ऋषींनी द्रष्टे म्हणजे त्यांनी बघितलं ते प्रमाणभूत, त्यांनी ते प्रमाणसहित सिद्ध केलं. आणि शास्त्र हे विश्वाच्या आरंभी अंती कालप्रभावे न राही. विश्वाच्या आरंभापासून आणि अंतापर्यंत त्यानंतरही कालाचा परिणाम शास्त्रावर होत नाही. भूत भविष्य वर्तमान त्रिकाली सत्य त्याला शास्त्र म्हटलं जातं. आणि भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणाले की तुला कर्माची जाणीव होत नसेल तर तस्मात शास्त्र प्रमाणम, शास्त्राला प्रमाण ठेवून तर कर्म कर, त्यातून फल निष्पन्न होईल. म्हणजेच प्रत्येक विषयाला शास्त्राचं प्रमाण आहे, ते प्रमाण ठेवूनच आपण कर्म केलं पाहिजे. मग ते धार्मिक विषयात असो किंवा इतर व्यावहारिक व्यावसायिक जीवनामध्ये असो. भगवंताने शास्त्राचा आश्रय घेऊन कर्म करायला सांगितलेलं आहे. म्हणूनच भगवद्गीतेमध्ये भगवान म्हणाले तस्मात शास्त्र प्रमाणम, शास्त्र प्रमाणभूत कर्म हे कल्याण करणारं असतं. आणि श्रद्धया कर्मफळ मिळे, त्या शास्त्रावर त्या प्रमाणावर श्रद्धा ठेवून जर कर्म केलं तर कर्मफळाची प्राप्ती आपल्याला होणार आहे. अन्यथा तसं न केलं तर शंका ठेवून काही कर्म केलं तर मग त्यातून फल निष्पन्न होत नाही, काहीही लाभ मात्र होत नाही. जर तुम्ही शास्त्रावर त्या प्रमाणावर शंका धरून राहिलात तर फल निष्पन्न होत नाही, जे होतंय त्यातही न्यूनता अल्पता येते राहते. आणि मग आपण म्हणतो एवढं कर्म केलं पण त्याही फल निष्पन्न झालं नाही, कारण का शंकित मनाने अश्रद्धेने शास्त्रविरहित कर्म आपल्यातून घडलं आणि त्याची निष्पन्नता अशी झाली. म्हणून श्रद्धेविरहित कर्म फळाचा नाश होतो. तुम्ही श्रद्धा नसेल आणि कुठलाही कर्म करायला घेतलं तर त्या कर्माचा नाश हा होणारच, कारण सगळ्याच्या मुळाशी काय असतं तर ती श्रद्धा असते. आणि शास्त्र मान्य विश्वासही करी, म्हणजे शास्त्र मान्य आहे ते कर्म, तो विधी, धार्मिक विधी असो किंवा इतर काही कर्म असेल, व्रतोपास असेल, तो शास्त्र मान्य असेल तर त्यातून फलनिष्पन्न होणार. ते विश्वासाने शास्त्रावर विश्वास ठेवून आणि भगवत कार्यावर धार्मिक विषयावर श्रद्धा ठेवून जर आपण कर्म केलं तर त्यातून फलनिष्पन्न हे होणार, तिथे कुठलीही शंका धरू नये, असूच शकत नाही. अशा प्रकारे शास्त्र प्रमाण का असतं, प्रमाण शास्त्राचं का घ्यावं, ते भगवान म्हणाले शास्त्र प्रमाणम तस्मात् शास्त्र प्रमाणम. भगवद्गीतेमध्ये याचा आशय संदर्भ आपल्याला प्राप्त होऊ शकतो. याविषयी मी संवाद साधला. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या अध्यात्म उपदेश Bhushan mahajan चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, अधिक लोकांपर्यंत हा विषय पोहोचवा. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत नमस्कार.